हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता गावाकडे आल्यामुळे ना, तर आमच्या घरी आज जत्रा आहे. आज म्हणजे आज नाही आहे, उद्या आहे. तर जत्रेचं नियोजन कसं कसं केलं, काय काय केलं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर जत्रा करण्याचा मागचा, आत्ता जत्रा करण्याचं मागचं कारण म्हणजे असं की गावाकडे कसं जत्रे दिवशीच जत्रा करतात, पण आमच्या घरी कसं तिन्ही मुलं फौजी असल्यामुळं काय होतं आहे की एक आहे तर एक नाही. तर ह्या जत्रेवेळेस ना तिघेही नव्हते, त्यामुळं काय जत्रा केलीच नव्हती. म्हणून मग आता दोघे तरी आहेत म्हणून मग जत्रा करायची होती. मग आदल्या दिवशी ना मी सगळं वरचं जाऊन झाडून घेत होते, अश्विनी पलीकडचं झाडून घेत होती आणि मग दोन्हीकडचं पण झाडून घेतलं, लोटून काढून घेतलं आणि अश्विनीनं फरशी वगैरे मारून घेतली. तर कसं होतं की वरती काय करणार होते, वरती जेवणाचं वगैरे नियोजन करणार होते. त्यामुळं ना पाहुणे आले की इकडं तिकडे केलं की का नाही पसारा वगैरे बघतात किंवा काय असं आहे व्यवस्थित ठेवलं आहे की नाही ठेवलं आहे, मग ते सगळं व्यवस्थित ठेवावं लागतं. तर मग मी आहे ना तो पसारा वगैरे साफ करत होते. जी धूळ वगैरे बसलेली होती ती पण क्लीन करून घेतली, कारण की गावाकडे आल्यापासून ना मी अजून क्लिनिंग, डीप क्लिनिंग म्हणजे अशी केलीच नव्हती. म्हणून म्हणलं चला आता ह्या निमित्तानं का होईना तर डीप क्लिनिंग करून घेऊया आणि तेवढाच का होईना व्यायाम पण होऊन जातो. म्हणून सगळे खिडक्या वगैरे साफ करून घेतले. तर ही आहे माझी बेडरूम. तर बेडरूममध्ये ना साईडलाच असे कपडे वगैरे काढले, त्यामुळे सामान वगैरे ठेवायला जास्त सोपं जातं. तर खाली एक दिदीची जी रूम आहे त्या रूममध्ये कप्पे नाही आहेत, त्यामुळं सामान ठेवताना ना बराचसाच हे होऊन जातं. तर जत्रा आहे म्हणूनच क्लिनिंग चालू आहे असं नाही आहे, पण ज्यावेळेस आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून दोनदा ना आम्ही वरती येऊन ना झाडू पोछा वगैरे मारून जातो, कारण की काय होतं तसं म्हणायला गेलं तर जास्त असा कचरा पण होतो आणि रस्त्याकडेला घर असल्यामुळे जास्त धूळ पण होऊन जाते.
आता हा आहे एका साईडचा हॉल, म्हणजे दुसऱ्या मजल्यावरचा. तर इथे ना पाहुणे मंडळी सगळी जेवण्यासाठी बसवणार होतो. तर तिथली पण क्लिनिंग वगैरे करून घेतली. आणि इथे ना माझ्या लग्नातले जे कोच वगैरे होते ना ते अश्विनीच्या साईडला ठेवलेले होते. तर तिथे ठेवल्यावरती ना तिथे उठण्या बसण्यासाठी जागा करून ठेवलेली होती हॉलमध्येच, म्हणून इथं सगळी क्लिनिंग करून घेतली. दरवाजे वगैरेही साफ करून घेतले, कारण त्यालाही थोडीशी धूळ बसलेली होती. तर तिकडचं झालं की लगेच मी अश्विनीकडे झाडू मारायला गेले, कारण की तिथं पण क्लिनिंग करायची होती. तर तिथली क्लिनिंग झाली. तर इथली बघा हे असं नियोजन केलेलं होतं. इकडे पाहुणे मंडळी वगैरे जेवायला बसणार आणि साईडलाच इथे सगळी उठण्या बसण्यासाठी जे आहे ना ते इथं नियोजन केलेलं होतं. पाहुणे मंडळी आले किंवा जेवण झाले तर इथं बसण्यासाठी त्यांना केलेलं होतं. तर इथे एवढा अंधार दिसतोय, तर साईडलाच हा दरवाजा आहे ना, तिथं पोर्च आहे, ते उघडला की उजेड होऊन जात होता. तर मी काय तो उघडला नाही, कारण की रस्त्याकडेलाच आहे, त्यामुळे नाही उघडला मी. तर हे असं सगळं नियोजन झालेलं होतं. तर दुसऱ्या दिवशीचा दिवस म्हणलं तर असा होता की सकाळचं जेवण वगैरे चालू होतं. तर आम्ही काय केलं, जेवण अगोदर जे आहे ना ते साधंच करून घेतलं घरातल्यांच्यासाठी, कारण की कसं होतं घरात लहान मुलं पण आहेत आणि सगळेजण कसे धावपळ इकडं तिकडं करणार, त्यामुळं भूक लागेल वगैरे, म्हणून काय केलं तर जेवण साधं करून घेतलं. आमटी भात चपाती वगैरे करून घेतली. आणि कारण की जे नॉनव्हेज होतं ना ते कधी होईल तेव्हा होईल, कारण की ते झाल्यावरती मग ते जेवण होईल, पण त्या अगोदर हे जेवण करून घेतलेलं होतं. तर अश्विनी इथे सगळ्यांचं चहा पाण्याचं बघत होती, दीदी इथे स्वयंपाकाचं बघत होती. तिला चिरून वगैरे काय द्यायला लागतंय किंवा लसूण वगैरे सोलून काय द्यायचं होतं तर ते तिला मी करून देत होती. नाश्ता वगैरे काही केलाच नाही, डायरेक्ट जेवणालाच घेतलं. तर ना तिघीत म्हणजे असं कामात गुंग होतो की तू हे कर, मी हे करते, मी ते करते, असं तिघी तिकडनं चालू होतं. तर दीदीचं सांगायला म्हणजे दीदी ना आमची जेवणात एवढे एक्सपर्ट आहे ना की विचारूच नका. पण आज काही तिला आम्ही जास्त हे केलं नव्हतं घरातल्यांनी. ते म्हणले की आम्ही आचारी लावतो, कारण की भाकरी वगैरे सुद्धा आहेत ना त्यासुद्धा बाहेरूनच करून आणणार होतो आणि आचार्याकडून जेवण करून घ्यायचं. तर अश्विनीचा चहा वगैरे सगळ्यांना देऊन झाल्यानंतर ना ती गेली धुण्याकडे आणि आई तिला ना धुणं पिळू वगैरे लावतं, म्हणजे मदत करू लागतं तिला धुणं पिळून वगैरे घेणं ना त्या करून घेतात. तर दीदीन मी तोपर्यंत ना आतलं सगळं पटपट आवरून घेतलं, कारण की जेवढं फास्ट काम होईल ना तेवढं फास्ट पुढं थोडासा का होईना पण आराम भेटून जातो, म्हणून ते करत होतो.
आता माझं खालचं काम वगैरे करून मी आलेली वरती, कारण की काय पसारा वगैरे असला तर म्हणलं लगेचच आवरून घ्यायचा. तर पहिला तर काय पसारा वगैरे नव्हता, नुसतं निरीक्षण करूनच आले. तर हे लागलेले माझा व्हिडिओ करायला, तर ते म्हणत होते तू ये तिकडून अशी, मी इकडून येतो, मी इकडून व्हिडिओ घेतो वगैरे असं असं चाललेलं. तर असं नियोजन केलेलं होतं वरचं सगळं की बसण्या उठण्यासाठी. तर मग सगळ्यांनाच हे नियोजन आवडलं. म्हणजे पाहुणे मंडळी कसं असतात की बाबांनो नियोजन बघूनच किंवा जेवण बघून असं म्हणतात की बाबांनो हो सगळं नियोजन छान झालं. तर इथं मटण वगैरे सगळं आणलेलं होतं, हे थोडीफार मदत करत होते जे कामाचं होतं ना. अक्षिणी इकडे लागलेली चिरायला मटण एक्स्ट्राच आणि आणलेलं होतं, कारण की आपले पाहुणे मंडळी जास्त असल्यामुळं ना तर जास्त मटण लागतं. किती जरी मटण भरलं तरी 2-3 किलो आम्ही दरवर्षी जास्तच आणतो, कारण की काय होतं कमी जर पडलं तर अचानक कुठे कुठे काय काय करणार म्हणून हे होतं. तोपर्यंत ते काम बाकीचं झालं की मी लागलेली रसना करायला. रसना पण लवकरच करून घेतला, कारण की कोण कसं येईल त्याच्या ह्याच्यानुसार रसना पटकन द्यायला येतो. व्यवस्थितपणे सगळं आहे का ते बघितलं आणि रसना करून घेतला. तर हे लागलेले वरचे जे पातेली वगैरे असतात ते काढायला लागलेले. आणि पातेली काढताना ना आमची ही शिडी आहे ना ती व्यवस्थित म्हणजे आईने घेतलेली आहे, तर ती व्यवस्थित अशी ठेवून उभं राहून त्याच्या साईडला एखादा माणूस लागतोच. तर नियोजन असं छान चाललेलं होतं, मटण वगैरे बाहेर शिजत होतं. तर बघू शकताय तुम्ही आमच्या घराच्या पुढचा जो भाग आहे ना तो असा काही दिसतोय. तर देवारा वगैरे पण पुढे मी दाखवला आहे, तर तुम्ही तोही बघून घ्या.
तर दिवसभर सगळ्या कामांची धावपळ करून झाल्यानंतर ना रात्री आम्हाला 10:30 वाजले सगळेजण घरातले जेवायला. तर सगळेजण जेवत होतो, छान असं जेवण पण झालेलं होतं. तर जेवण खाऊन झाल्यानंतर सगळे परत आणि सगळं आवरायचं होतं आणि मगच आराम होता, त्याशिवाय काय आराम नव्हता. त्यामुळे सगळेजण जेवण पोट भरून करून घेतलं, कारण सकाळी पण जेवायला उशीर झाला आणि आत्ता पण जेवायला उशीर झाला, त्यामुळे जेवण करत होतो. तर जेवण पण मस्त झालेलं होतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला माझा नक्की कमेंट करून सांगा. तर चला इथंच एंड करते.